स्टेटमेंट सुनकर फ्लावर समझे क्या? फायर है रोहित शर्मा. मित्रांनो, रोहित शर्मा, "The form is temporary, but the class is permanent." यावर तुमचा विश्वास नसेल तर आज जाऊन तुम्ही रोहित शर्माची 119 धावांची वादळी खेळी पहा. सात गगनचुंबी षटकार आणि 12 चौकारांचा समावेश आहे. इंग्लंडने प्रथम बॅटिंग करताना 305 धावांचे पहाड उभे केले होते. रोहित शर्मा आणि शुभमन गिल यांनी चांगली कामगिरी केली, शानदार कामगिरी. त्यांनी ओपनिंग पार्टनरशिप केली आणि इंग्लंडला 4 विकेट्सनी भारताने पराभूत केले आहे. यामध्ये रोहित शर्माने 119 धावा केलेल्या आहेत. The form is temporary, the class is permanent. Rohit शर्माच्या फॉर्मबद्दल अनेक प्रश्न उपस्थित होत होते. त्याला कुठे खेळवायचे, त्याला कॅप्टन्सी त्याच्याकडून काढून घ्यावी का, असे गेल्या काही दिवसामध्ये अनेक प्रश्न होते. त्या सर्वांना रोहित शर्माने उत्तर दिलेलं आहे आणि त्याने इंग्लंडला चीत केलेलं आहे, पराभूत केलेलं आहे. चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने, चॅम्पियन ट्रॉफी आता 19 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. या दृष्टीने भारतासाठी ही दिलासादायक बातमी आहे. भारतासाठी ही आनंदाची बातमी आहे. ही आनंदाची खबर आहे, रोहित शर्मा फॉर्ममध्ये येणे. रोहित शर्माने 2023च्या वर्ल्ड कपमध्ये जशी भारताला कामगिरी करून दिली होती, तसेच 2025च्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये देखील इंडियाला गरज आहे. तर इंडियाला ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकायची आहे. रोहित शर्मा यांनी क्रिस गेलचा सर्वात जास्त षटकार लगावण्याचा विक्रम देखील मोडीत काढला आहे. क्रिस गेलचे 331 षटकार होते, त्याने 337 षटकार ठोकले. त्याने आज सात षटकार मारले. यामध्ये शाहिद आफ्रिदी फक्त पहिल्या क्रमांकावर आहे. शाहिद आफ्रिदीचे 351 षटकार आहेत. तर यामध्येही चॅम्पियन ट्रॉफीमध्येही हा रेकॉर्डही रोहित शर्मा मोडीत काढेल अशी सर्वांना आशा आहे. तर त्यांनी ओपनर म्हणून सचिन तेंडुलकरही मागे टाकलेले आहे. भारताकडून सर्वात जास्त धावा त्यांनी राहुल द्रविडला मागे टाकलेले आहे. वयाच्या 32व्या वर्षी सर्वात जास्त भारताकडून शतक, यामध्ये तो अव्वल स्थानावरती झालेला आहे. तर रोहित शर्मा हे नाव ऐकून तुम्ही फ्लावर समजले काय? फायर आहे रोहित शर्मा.